अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
मित्रांनो, welcome आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्लॉग विथ सार्थक. आणि आता आपण दिलं आपल्या गाडीला स्टार्ट आणि आता आपण चाललो आहे सनीला सोडायला. सनीला सोडायला चाललो आहे आता आपण ठक्कर बाजारला नाशिकच्या. त्याला चाललो आहे तो आता पुण्याला, त्याची एक्झाम झाली आहे, तर आता त्याला आपण सोडणार आहे आणि परत रिटर्न येणार आहे.
मित्रांनो, आपण आलो आहे आता सनीला सोडून आणि गाडी लावली आपण आता पार्किंगला. हे बघा, हे आपलं हेल्मेट माउंट आहे, तो सेटअप आहे आपला ब्लॉगिंगसाठी. तो हेडफोन बी अटॅच असतो, पण आज VR नाही केलेला. हे ग्लव्ज आहेत आपले वेगाचेच. आणि बस, तर सनीला सोडलं आहे आपण आणि करू आजचा पुढचा ब्लॉग कंटिन्यू. ज्यांनी अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, लाईक केलेलं नाही, व्हिडिओजला शेअर केलेलं नाही, त्यांनी लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, आपण आता चाललो आहे भाजी घ्यायला मम्मीसोबत. हे बघा, आमच्या इकडं दोन मार्केट भरतात. एक दामोदर चौकातलं आहे जिथं आपण आता चाललो आहे आणि एक इकडंच आहे जवळ भरतं. तर आता करू पुढचा ब्लॉग कंटिन्यू. दामोदर चौकातला मार्केट आहे मित्रांनो. आता घेतलाय भाजीपाला, हे बघा. आणि आता आपण चाललोय घरी. 200 रुपयाचा, 260 रुपयाचा भाजीपाला घेतलाय आपण आता. आता आठवडाभर काही टेन्शन नाही. आणि खास म्हणजे वांगं घेतलंय, म्हणजे कसं थंडीमध्ये वांगं गरम पडतं, तर मग वांगं घेतलेलं चांगलं कधी बी थंडीच्या ह्याच्यात. मम्मीने पानं घेतले, कशासाठी?
तिला औषध कराय
औषधासाठी पानं घेतले आणि आता कलकत्ता पान घेतलंय आणि आता आम्ही चाललोय घरी, ऑन the way घराकडं.
कलकत्ता पान घेतलाय.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो आता पाणीपुरी खायला, मम्मीला खायची होती म्हणून. आणि इथं आलो आपण पाणीपुरी खायला पाथर्डी फाट्यावर. आता आपण खाऊ पाणीपुरी आणि करू पुढचा ब्लॉग कंटिन्यू. नमस्कार मित्रांनो, आपण आता खिचडी बनवली आहे, म्हणजे मम्मीने बनवलेली आहे. आपण थोडीशी हेल्प केली मम्मीला. हे बघा, थोडीशी आपण हेल्प केली मम्मीला. नॉर्मल खिचडी केली आपण, थोडं नॉर्मल पालक टाकला आणि खिचडी बनवलेली आहे मम्मी. मम्मीला असं वाटलं की मी बनवली असं सांगणार आहे, पण कसं आहे, आपण फुकटचं काय म्हणतात ना त्याला, हे नाही घेत, दर्जा नाही घेत. कसं काम केलं तर बोलायचं, नाही तर नाही बोलायचं. हे बघा, मम्मी कशी लगेच खुश झाली तसं ऐकून.
आम्ही खिचडी करायला थोडीशी घेतली, मोकार पसारा झाला आमच्या घरी. आणि आपण जिथं मॅगी आपलं काय खाल्लं आपण?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पाणीपुरी खाल्ली. तर तिथं आपल्याला एक नवीन मित्र भेटलेला आहे आणि तुम्हाला तो त्याचा व्हिडिओ टाकतो मी, पुढं कंटिन्यू करतो. तर नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, ज्यांनी कोणी अजून केलेलं नाही चॅनलला. चलो, बाय बाय. घेऊ का मी एक पाणीपुरी? दे ना.
काय करताय?
व्हिडिओ काढतोय तुझा. कुठं मम्मीला सांगायला गेला का? कसलं? तर आपण आता इथं पाणीपुरी खाल्ली आहे आणि आता चाललोय मम्मी सोबत घरी. हा आपल्याला मित्र भेटला छोटा. तुझं नाव काय रे? इकडे, अरे नाव सांग, नाव सांग इकडे.
ए, इकडे इकडे.
अरे नाव सांग इकडे.
तुला कॅडबरी भेटता इथे, माहितीये का?
नाव सांग तुझं.
आशिष रुपये दवले.
काय?
आशिष रुपये दवले.
नीट नीट, परत एकदा.
नीट सांग.
आशिष रुपये दवले.
बर बर, बाय बाय. जाऊ आता आम्ही.
आता जा.
बाय बाय गाईज, सबस्क्राईब करा सांग.
लाईक करा, सबस्क्राईब करा सांग.
लाईक करा, शेअर करा सांग.
हा, बोलता नाही का?
फॉलो करा म्हणा, फॉलो करा.
फॉलो करा.